नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सायबर सजगता अभियानात आपलं स्वागत आहे आणि आज आपण एपिसोड नंबर 6 हा प्रसारित करत आहोत. आणि या एपिसोडमध्ये थोडंसं वेगळेपण असं आहे की ऑलरेडी या सायबर क्राईममध्ये ज्या लोकांचे पैसे गेलेत, जे सायबर क्राईमचे व्हिक्टीम झालेत, ज्यांचे पैसे चोरट्यांनी ऑलरेडी लुबाडलेत, त्या लोकांसाठी हा वेगळा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. या व्हिडिओला Second order fraud किंवा रिकव्हरी स्कॅम फ्रॉड असं म्हणतात. ज्या ज्या लोकांचे पैसे गेलेत, ॲक्च्युअली काही कारणांनी चुकून घोटाळे झालेत, त्या सगळ्याची माहिती ज्यांना पैसे मिळाले ते चोरटे दुसऱ्या गँगला देतात की काय अशी शंका आहे. आणि त्या माणसांकडे ऑलरेडी सगळी माहिती तुमची ऑलरेडी असते आणि अशाच तऱ्हेचा फ्रॉड झाला ही पण त्यांना माहिती असते आणि मग त्याचा वापर करून ते कसा फ्रॉड करतात आणि आणखीन पैसे कसे लुबाडतात हे आपण आता पाहूयात. नुकतंच एका सायबर सेलमधल्या पोलीस ऑफिसरनी मला सांगितलं एका कार्यक्रमामध्ये की एक दिवस त्यांच्याकडे एक पुण्यामधला एक अभियंता आला आणि म्हणाला की साहेब अहो, माझे असे शेअर्सच्या ट्रेडिंगमध्ये आणि खोट्या ॲप्लिकेशन्समधनं माझे 20 लाख रुपये गेलेत आणि सायबर तक्रार दाखल केली. पोलीस ऑफिसरने नेहमीप्रमाणे त्याला सांगितलं की तुम्ही तर चांगले शिकलेले आहात, कसे काय पैसे गेले वगैरे. आणि 8 दिवसांनी तो गृहस्थ परत आला आणि तो पोलीस ऑफिसरला म्हणाला की अहो साहेब, माझे आणखीन 5 लाख गेले. तर ते पोलीस ऑफिसर अचंबित झाले. ते म्हणले आपण नुकतंच गेलाय, आपण सर्व बोलणं झालं. अहो म्हणला काय झालं की ते पैसे गेल्यानंतर मला एक फोन आला आणि तो माणूस म्हणाला की तुमचे पैसे कुठे गेलेत मला माहिती आहे, ते लोक सगळे मला माहिती आहेत, मी तुम्हाला परत मिळवून देतो, तुम्हाला 5 लाख रुपये द्या. आणि असे त्याचे आणखीन 5 लाख गेले. आणि पोलीस ऑफिसरनी त्याला सांगितलं, बाबा रे तुझे पाय कुठे आहेत, मी नमस्कार करतो तुला, तू सराईत फ्रॉड करतोयस, तर तुला मी नाही वाचू शकत, कशाला पुढचे 5 लाख रुपये दिले. आणि तो किस्सा तिथे त्यांनी थांबवला. पण याचा अर्थ काय आहे की आता सध्या जेवढ्या लोकांचे गुन्हे झालेले आहेत त्यांची सगळी माहिती या चोरट्यांकडे आहे आणि ते चोरटे तीच माहिती पुढच्या लोकांना देत आहेत की याच्याकडे पैसे आहेत आणि असे असे पैसे आम्हाला मिळाले आहेत. आता या अशा तऱ्हेच्या फ्रॉडमध्ये काय काय धोके आहेत, काय सिग्नल आपल्याला मिळू शकतात? पहिलं म्हणजे फोन करणारा माणूस कुठल्यातरी सरकारी यंत्रणेतनं फोन करतोय असं सांगायची शक्यता आहे.
त्याला तुमच्या गेलेल्या पैशाची सगळी इत्थंभूत माहिती असते. हा दुसरा सिग्नल आहे की ज्याच्याकडे सर्व माहिती आहे तो माणूस तुम्हाला त्यातले पैसे परत मिळवून द्यायचं आमिष दाखवतोय. हा ॲक्चुअली धोक्याचा सिग्नल आहे. आणि तिसरा महत्त्वाचा सिग्नल, काहीतरी अपफ्रंट पैसे मागतात. म्हणजे कसं, हे तुम्हाला नक्की पैसे देतो, तुम्ही पण अजून 5 लाख भरा किंवा 5 लाख मला कमिशन द्या, मी तुम्हाला गॅरंटेड पैसे देतो. तर या सिग्नल्समधनं आपण सतर्क राहण्याची गरज आहे. ऑलरेडी मला माहिती आहे की आपले एखाद्याचे जर पैसे गेले असतील तर त्या व्यक्तीला इतका मानसिक त्रास झालेला असतो, त्या त्रासातनं हा पुढचा त्रास म्हणजे अशा तऱ्हेच्या गुन्ह्यातनं तो आणखीन मानसिकदृष्ट्या खचण्याची शक्यता आहे. तर आपल्या कोणाच्या बाबतीत हे झालं तर हे लक्षात ठेवा, किंवा आपल्या जवळच्या कोणाच्या बाबतीत हे झालं आणि त्याच्या बाबतीत परत कोणाला तरी दुसऱ्या कोणीतरी फसू नये म्हणून त्यालाही सजग करा. काय काय काळजी घेतली पाहिजे अशा गोष्टीमध्ये? तर अनोळखी व्यक्ती ती तुम्हाला कुठल्याही तऱ्हेची चौकशी, तुमची माहिती असलेलं जर भासवलं तर त्याला उत्तर देऊ नका, त्याचा कॉल घेऊ नका, कॉल घेतला तर त्याला पर्सनल माहिती देऊ नका, त्यांनी पाठवलेल्या कुठल्याही ईमेल किंवा SMSला रिस्पॉन्स देऊ नका, त्यांनी पाठवलेल्या लिंकवर तुमच्या फ्रॉडची कुठलीही माहिती भरू नका. मात्र आपण असं करत असतानाच जो गुन्हा आपल्या बाबतीत झालेला आहे त्याचे सर्व पुरावे व्यवस्थित जमवून ठेवा, त्याचे प्रिंटआउट्स काढून ठेवा, ते ईमेलवर पाठवून ठेवा, कारण व्हॉट्सअपचं आणि SMSचं कालांतराने ते सगळं नष्ट होताना आपल्याला सापडत नाही. तर ते ईमेलच्याद्वारे सुरक्षित करा, प्रिंटआउट काढून करा आणि काहीही झालं तरी तक्रार दाखल करा. पहिली तक्रार कराच करा, परत पैसे गेले तर परत तक्रार करा, काही इलाज नाही. समजा चुकून गेलेच तर तक्रार करायची नाही असं अजिबात करू नका. महत्त्वाचं या सगळ्या प्रकरणामध्ये, पहिल्यांदा पैसे गेलेले किंवा दुसऱ्यांदा पैसे गेलेले, त्वरित बँकेत संपर्क करा. बँकेची यंत्रणा वापरून जिथे पैसे गेले त्याचा तपास करा, ते पैसे ब्लॉक करता येत आहेत का ते बघा. आणि एक लक्षात ठेवा की याच्यामध्ये अशी पण एक शक्यता आहे की तो माणूस असं म्हणायची शक्यता आहे की तुमचे सगळे पैसे परत मिळतील, पण तुम्ही आता तात्पुरतं डिपॉझिट द्या. तुम्हाला गॅरंटी वॉरंटी सगळं लिहून देतील की RBIची की तुमचे सगळे पैसे सेफ आहेत, तुम्हाला आम्ही परत देतो, तुम्ही एवढं 5 लाख रुपये डिपॉझिट भरा. डिपॉझिट भरायचं वगैरे अशा तऱ्हेच्या कुठल्याही गोष्टीला बरीच पडू नका. मूळ रक्कम गेल्यानंतर एकही पैसा नंतर द्यायचा नाही, हे अगदी लक्षात ठेवा. कोण आहे त्या तपास अधिकाऱ्याला असं तुम्ही सांगू शकता की मी समक्ष येतो, मला समक्ष माहिती द्या, तुमचं ऑफिस कुठे आहे तिथे जाऊन भेटा. हा एक काळजी करण्याचा उत्तम सल्ला आहे. अगदीच तुम्हाला वाटलं तर न घाबरता पोलिसांकडे परत जा.
आपली चूक झाली आहे ना, परत जा. पोलीस यंत्रणा तुम्हाला नक्की पुढच्या दिशा देतील किंवा सायमल्टेनियसली असे अनेक गुन्हे घडत असतील तर त्यांच्याकडे काही कॉमन क्लूज मिळायची शक्यता असते. त्यामुळं अशा केसेमध्ये परत पैसे भरायला लागले, परत फ्रॉड झाला, तर पोलिसांच्या संपर्कात राहून मदत करणं हे नक्कीच लक्षात ठेवा. मूळचे पैसे गेलेले किंवा अशा रिकव्हरी फ्रॉडमध्ये परत गेलेले पैसे, या सगळ्याच्या विरुद्ध तुम्हाला जर असं वाटलं की तुमची काही चूक नाही, संबंधित बँक किंवा इतर मध्यस्थ कोणाची तरी चूक आहे, तर RBIमध्ये ओम्बुड्समन म्हणून स्कीम असते, त्याच्यातही तुम्ही अर्ज करू शकता. आणि तज्ज्ञ माणसांचा सल्ला तर नेहमीच कुठल्याही गोष्टीमध्ये नक्कीच उपयोगी पडतो, तोही घ्यायला हरकत नाही. आणि असे समजा परत पैसे गेले तर 1930ला फोन करा, 1945ला फोन करा, 1930 किंवा 1945. त्याचबरोबर cybercrime.government.in या वेबसाईटवर जरूर तुमची तक्रार दाखल करा. सुरक्षित राहा, सतर्क राहा. अशा तऱ्हेच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. आपण परदेशात राहत असलात किंवा कुठेही राहत असलात तरी आपल्या नातेवाईकांना सांगून ठेवा. आपलं अकाउंट दुसरं कोणी ऑपरेट करत असेल तर त्यालाही सजग करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि आपले हे व्हिडिओ याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.